Satara Kolhapur रस्त्यावर साताऱ्यापासून 51 किलोमीटर अंतरावरती हे शहर आहे. करहाटक करहाटक अशा नावाने प्रसिद्ध असणारे हे शहर आहे. या ठिकाणी येण्या जाण्यासाठी भरपूर सुखसुविधा आहेत. तसेच खाण्यापिण्यासाठी पण भरपूर हॉटेल्स उपलब्ध आहे व राहण्याची सोयसुद्धा येथे आहे. Karad हे शहर अनेक राजवटीमध्ये अर्थात बदामीचे चालुक्य, राष्ट्रकूट, शिलाहार यांच्या काळापासून महत्त्वाचे ठिकाण होते. इसवी सन 1661मध्ये जानेवारी महिन्यात विजापूरचा अली आदिलशाह यांनी याच ठिकाणी तळ दिला होता. इसवी सन 1790च्या सुमारास हे परागण्याचे ठिकाण असल्याची नोंद आहे. शिवाय 1805मध्ये दुसऱ्या बाजीरावाने परशुराम श्रीनिवास प्रतिनिधी यांच्याकडून Karad ताब्यात घेण्याचा प्रयत्न केला होता. अशा ह्या ऐतिहासिक कराडाला भरपूर असे काही मतलब ऐतिहासिक ठिकाण आहे हे आणि या ठिकाणी अशा ऐतिहासिक घटना भरपूर घडलेल्या आहेत. चला आपण आता चलूया संगम या ठिकाणी जाऊन कृष्णा आणि कोयना तसेच वेण्णा या नद्यांचा संगम व त्यांचा इतिहास जाणून घेऊया. Karad शहराच्या एका बाजूला कृष्णा आणि कोयना या नद्यांचा संगम झालेला आहे. या अगोदरच सातारा या ठिकाणी कृष्णा नदीचा वेण्णा नदी हिच्याशी संगम झालेला आहे आणि नंतर येऊन ह्या कोयनेस मिळतात. अर्थातच या संगमानंतरही पुढे पुढे यांना कृष्णा नदी नावानेच ओळखले जाते. कोयनेला संस्कृतमध्ये कुकुदत्ती म्हणतात. कुकुदत्ती म्हणजेच हुंदडणारी वाशिंडवाली. ती कृष्णेशी मिळताना देखील अशीच अवकळपणे येऊन मिळते. त्यामुळेच या ठिकाणाला प्रीतिसंगम म्हणतात. कराटक महात्म्यामध्ये पहिल्याच अध्यायात याचे सुंदर वर्णन केलेले आहे. मध्यदेशी महाक्षेत्री नामा श्री कराटम यत्र श्रीकृष्ण वेण्णया काकुदत्तासी संगम तादृश संगम नास्ति पक्षिणे भूमंडले क्वचित यत्रोत्तरा महालक्ष्मी ब्रह्मविद्या सुसविता. याचाच अर्थ भारतवर्षाच्या मध्यभागी श्री कराटक नावाचे क्षेत्र आहे. तिथे कृष्णा वेण्णेचा कुकुदिशी संगम झालेला आहे. यासारखा संगम भूमंडळात अन्यत्र कुठेही नाही. या संगमाच्या काठावर वसलेल्या पवित्र कराहटक क्षेत्रात महालक्ष्मी नांदत असून अनेक साक्षात्कारी सत्पुरुषांनी तिच्या चरणसेवेचे सुख अनुभवले आहे.
Karad शहराचे महात्म्य सांगणारे असे एक महात्म्यकाराने लिहून ठेवले आहे की कृष्ण महात्म्य यामध्ये की मध्यदेशी एक ब्राह्मण राहत होता. तो वेद परंपरागत व दानवीर असा दानशूर ब्राह्मण होता. तो आलेल्या सर्व भक्तांना किंवा व्यक्तींना दान करीत असे आणि म्हणूनच इंद्राने त्याची परीक्षा घेण्याचे ठरवले. इंद्र पक्षीरूप बनून त्या ठिकाणी आला व त्याने ब्राह्मणाकडे मांस खाण्याची इच्छा प्रकट केली. हे ऐकून ब्राह्मणाने आपल्या मुलांना बोलवले, जे की ज्ञानसंपन्न मुले होती, की हीच वेळ आहे मुक्तीची असे मुलांना सांगून त्यांना मांस देण्यास सांगितले. पण मुलांनी मांस देण्यास नकार केला. यावरून क्रोधित होऊन इंद्राने त्यांना शाप दिला. शाप दिल्यानंतर परत ती मुले इंद्राला शरण गेली आणि उशाप मागितला. त्यावर इंद्राने त्यांना उशाप दिला की विष्णू, ब्रह्मा, महेश पृथ्वीवरती एकाच ठिकाणी ज्या ठिकाणी अवतरतील आणि त्याचे दर्शन जेव्हा तुम्ही घ्याल तेव्हा तुम्ही शापातून मुक्त व्हाल. वर मुलांनी असे विचारले की हे जमिनीवर तिघे एकत्र कसे असतील? यावर महात्म्यकाराने फार सुंदर वर्णन केले आहे. महात्म्यकार म्हणतो, पुत्र म्हणती वैकुंठलोकी, विष्णू कैलास पिनाकी, ब्रह्मा वसे सत्यलोकी, एकत्र भुवरी दुर्लभ, यापरी होत शंका तयासी, दया उपजली तात मानसी, म्हणे कृष्णा हे ऋषिकेशी, वेण्णा शिवरूप भुवरी, ब्रह्मा कुकुदन्यती, पवित्र असे हे Karad क्षेत्र, जाऊन तेथे बिल्वपत्र संगमेशे वहावे. महात्म्यकाराने सांगितलेल्या या कथेवरून एक गोष्ट समजते की कृष्णा नदी ही विष्णुरूप झाली, वेण्णा शिवरूप झाली, तर कोयना ब्रह्मरूप झाली. म्हणजे इथे ब्रह्मा, विष्णू, महेश यांचे एक रूप पाहायला मिळते. परंतु आणखीन एक गोष्ट नमूद केली पाहिजे, या त्रयी शिवाय इथे कृष्णमायाच्या रूपाने किंवा उत्तरा लक्ष्मीच्या रूपाने साक्षात महालक्ष्मी देखील आहे. त्यामुळे फार जुन्या काळापासून हे एखादे तीर्थक्षेत्र बनले आहे. संगमाजवळच आपल्याला महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री स्वर्गीय यशवंतराव चव्हाण यांचे हे समाधीस्थळ पाहायला भेटते. व समाधीजवळ एक उद्यान तयार केले असून त्यामध्ये रत्नेश्वर, हरिहरेश्वर, सप्तशृंगी यांची 18व्या शतकातील मंदिरं आहेत.
बागेच्या वायव्येसच आपल्याला भुईकोट किल्ल्याचे काही अवशेष पाहायला भेटतात. हा किल्ला एका लहान टेकडीवर आहे आणि याला कराडमध्ये कोट या नावाने ओळखतात. हा किल्ला बहुधा बहामानी सुलतानाने बांधला असावा. वेगवेगळ्या राजवटीनंतर पुढे हा प्रतिनिधींच्या ताब्यात होता. इसवी सन 1806मध्ये तो प्रतिनिधीकडून पेशव्यांनी घेतला. या कोटाला एकूण 9 बुरुज आहेत. किल्ल्याची तटबंदी ढासळलेली असली तरी या काळामध्ये याचं वैभव किती होतं ते अगदी सहज जाणवण्यासारखं आहे. किल्ल्यामधून एक वाट प्रीतिसंगमावर उतरते. या वाटेच्या जवळच किल्ल्यातील वाड्याचे काही अवशेष शिल्लक आहेत. किल्ल्याच्या एका टोकाला भवानी मातेचे मंदिर आहे. याचा अलीकडच्या काळातच जीर्णोद्धार झाला असला तरी मूळ मंदिर 1800 मध्ये परशुराम श्रीनिवास प्रतिनिधींच्या मातोश्री काशीबाई हिने बांधलेले आहे. किल्ल्याच्या पश्चिम बाजूस एक विहीर आहे. स्थानिक लोक तिला naktya ravlyachi vihir म्हणतात. यामध्ये कोयनेचं पाणी पाझरून येतं. याची रचना 3 मजली इमारतीसारखी असून आतमध्ये उतरण्यासाठी 82 पायऱ्या आहेत. या विहिरीचा वापर जुन्या काळात लढण्यासाठी केला जात असल्याचं सांगितलं जातं. ही वास्तू आता केंद्रीय पुरातत्व विभागाने संरक्षित म्हणून घोषित केली आहे. इथे काही ठिकाणी घाट बांधण्यात आलेले आहेत आणि त्यावर नरसिंह, व्यंकटेश, संत सुख, लक्ष्मीनारायण, काशी विश्वेश्वर, न्यायेश्वर, हनुमान, हाटकेश्वर, कृष्णामाई आणि पोतराजांना प्रिय असणारी जरीमाई अशी काही मंदिरं आहेत. आपण आता कृष्णामाई मंदिरामध्ये आहोत आणि इथं आपल्याला पुजारी काका भेटलेले आहेत. त्यांच्याकडून आपण अधिक माहिती जाणून घेऊया.
तर ह्या संगमाची मूर्ती आहे आणि ह्या दोन मूर्ती आहेत. एक दैत्यनवणी मूर्ती आहे, ती कोयना पुलाच्या तिथं खाली आहे. ही मूर्ती आहे ते ही एक उमरजवळ करकरे नावाचे एक दाम्पत्य होतं. ते दाम्पत्य, त्या दाम्पत्यांना असा एक दृष्टांत झाला त्यांच्या महिलांना की कराडला जाऊन तू दोन संगमाच्या देवी स्थापित कर. त्यामुळे त्या त्या दोन मूर्ती त्यांनी तयार केल्या. दोन्ही मूर्ती एकाच टाईपमध्ये आहेत, एकाच ह्याच्या आहेत, एकसारख्या आहेत, कसलाही फरक नाही आहे. दोघींच्या मानात तिरपा आहे. दंतकथा अशी सांगते, एक मूर्ती त्यातली एक ब्राह्मणाने दिली, एक मूर्ती त्यातली गुरुवांना दिली. ती तिकडे पुजारी गुरु आहे, इकडे ब्राह्मण आहे. तर तिची मान तिरपी आहे, हिची मान तिरपी आहे. तर ती काय म्हणते की तू कधी येतेस, आणि ते म्हणते मी आलेली आहे. म्हणून हा संघाचा प्रतिसंगम आहे. आणि हे देऊळ माझ्या अंदाजे साधारण एक नाही ना म्हटलं तर एक 700-800 वर्षापूर्वीचंच आहे. शिवाजी महाराजांच्या अगोदरच आहे ते. शिवाजी महाराजांना इतिहास म्हणतात, हे पुरातन काळातलं आहे. हेमाडपंथी बांधकाम आहे. आतलं पहिलं देऊळ होतं, ते नदीत वाहून गेलं. ते वाहून गेल्यानंतर देवी तिथंच राहिली. त्यानंतर औंधकरांनी ते देऊळ पहिले बांधलं, नंतर हा गाभारा बांधला, नंतर हा गाभारा बांधला. ह्या गाभाऱ्याची ही अशी घडण आहे, त्या गाची अशी घडण आहे देवीची.
असा हा karad नगरीचा इतिहास आहे आणि हा इतिहास तुम्हाला कसा वाटला हे नक्की तुम्ही कमेंटद्वारे आम्हाला सांगा. चला व्हिडिओला येथेच आपण थांबवूया आता, आणि तोपर्यंत व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. जय हिंद, जय महाराष्ट्र.